सोनारी स्पेशल रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी हे बटाट्याचे काप, बटाटा चांगले त्याची सालं काढली, धुतलं आणि कापले. आता त्याच्यामध्ये मी दुसऱ्या ताटामध्ये हळद, हिंग, मसाला, मीठ. आता हे बटाट्याचे काप मी ह्याच्यामध्ये मिक्स करते. एक अर्धा तास लावून ठेवलं की त्याला बरोबर आपोआप मीठ लावलेलं ते सगळं मिक्स होतं. हे बघा, असं लावून ठेवायचं. मीठ लावलं की त्याला बरोबर पाणी सुटणार. एक अर्ध्या तासाने मी तांदळाचं पीठ आणि रवा त्याचं मिश्रण एक 5-2 मिनिटांनी करते. मीठ लावलेलं किती मस्त की त्याला आता पाणी सुटलेलं आहे आणि माझं आता हे मिश्रण तयार आहे. तांदळाचं पीठ आणि थोडासा रवा. बघा, बटाट्याला मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे. आपण तिखट, मीठ, हळद हे सगळं लावल्यानंतर एक 5-10 मिनिटांनी त्याला होतं असं पाणी सुटतं. आणि जर असं कोरडं वाटलं किंचितसा असा पाण्याचा हात हे करायचा. तुम्हाला झटपट बटाट्याचे काप, जसं आपण वांग्याचे काप करतो तसेच बटाट्याचे काप छान होतात. आणि माझं हे मिश्रण रेडी आहे. तांदळाचं पीठ आणि रवा हे मिक्स आहे, त्याच्यामध्ये मीठ वगैरे नाही घातले कारण आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे मीठ, परत त्याच्यात टाकलं तर आणखीन खारट होईल. हे काप हे करते. हे बघा, तांदळाचं पीठ आणि रव्यामध्ये एकदम छान चुरचुरीत होतात. हे टाकले मी फ्राय पॅनमध्ये. थोडीशी उलटी बाजू करायची.
वाव, मस्त. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. बघा, मस्त झाले एकदम. आपण वांग्याचे, सुरणाचे, बटाट्याचे हे आपण असेच काप करतो. तेल कमी वाटल्यास थोडंसं टाका. बटाट्याचे काप रेडी झाले, खमंग चुरचुरीत.